नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये कैरी दिसतच असेल. आता सीझन आहे आंब्यांचा, तर आपण त्याच्यापासून छान छान रेसिपी बनवत आहोत. कालचा जो व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याच्यामध्ये मी मस्त अशी कैरीची डाळ बनवलेली होती आणि त्या डाळीपासून छान छान पॅटीस बनवले, त्याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याचं लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही नक्की तो पण व्हिडिओ बघा. आणि आता आपण आज बनवणार आहोत कैरीपासून अजून एक छान अशी रेसिपी जी तुम्हाला खूप आवडणार आहे. तर त्यासाठी तुम्ही कुठे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे, ती पूर्णपणे अशी सालून घ्यायची आहे. तिचं साल जे आहे, आपण जे बटाट्याचं साल काढतो त्याने ते त्याचं वरचं जे साल आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता ही एक कैरी आहे ती आपल्या तिच्यापासून मी दोन रेसिपी बनवलेल्या आहे, तर तुम्हाला कळेलच त्या कशा केलेल्या आहे. तर सर्वात आधी काय करायचं, कैरीचं साल काढून झालं की ती किसून घ्यायची आहे. किसल्यानंतर त्याचे मी दोन भाग केले. तर एका अर्धे किसलेल्या कैरीचं मी कैरीची डाळ बनवलेली आहे. कालच्या व्हिडिओ काल जो व्हिडिओ मी शेअर केलेला त्याच्यामध्ये तुम्हाला त्या त्याचा व्हिडिओ त्या रेसिपीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. खूप छान रेसिपी आहे, नाश्त्याला तुम्ही करू शकता, खूप मस्त आहे. आणि आज जी पण रेसिपी बनवते ती पण खूप छान आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर ही के कैरी जी आहे ती मी किसून घेतलेली आहे. आता पूर्ण कैरी किसून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कैरी जी आहे ती आपली नॉर्मल आपण खोबरं वगैरे किसतो त्याने ती किसून घ्यायची आहे. खूप छान रेसिपी बनणार आहे, तर तुम्ही नक्की एन्जॉय करशाल. नवीन नवीन अशा रेसिपी आपण बनवत राहतो सीझनप्रमाणे, जे काही नवीन नवीन येईल सीझनमध्ये काय असतं त्याप्रमाणे आपण रेसिपी बनवत असतो. आता आपली कैरी किसून झालेली आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, कढईमध्ये मी म्हणजे दोन चम्मच तेल घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे जे आहे बारीक चिरून घालायचे आहे, बारीक चिरून घ्यायचे आहे. ते मस्त कढीपत्ता घालायचा आहे. मी कढीपत्ता तेलात नाही घातला कारण फार उडतो आणि हा एकदम आपला घरगुत घरचा असा कढीपत्ता आहे, एकदम कवळा कवळा, त्याच्यामुळे मी कांद्यामध्येच घातलेला आहे. थोडे जिरे घातलेले आहे आणि हे सर्व जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा एकदम व्यवस्थित असा लालसर होतो परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त परतत आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा ठेचून घातलेला लसूण घातलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल. त्यानंतर मी उभा चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, तो पण मस्त असा त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त कांदा जो आहे त्याच्यात पहिले एकदम परतून घ्यायचा, नंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आता जी किसलेली कैरी होती आपण त्यातली अर्ध्या अर्ध्या कैरीचा किस जो आहे तो घेतलेला आहे, तो मी याच्यात घातलेला आहे. मस्त असं परतून घेत आहे हे सर्व शिजवण्यासाठी. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ते जे आहे सर्व व्यवस्थित शिजलं जाईल. मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मीठ घातलेलं आहे थोडंसं, तर ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे.
कैरी जी आहे ती पण आपली शिजली गेली पाहिजे आणि कांदा जो आहे तो पण व्यवस्थित शिजला गेला पाहिजेत. तर व्यवस्थित असं मिक्स करून हलवून हलवून ते मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान लागते रेसिपी, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. थोडा वेळ दोन मिनिट मी त्याच्यावर झाकण ठेवलं जेणेकरून जे सर्व काय असेल टमॅटो कांदा वगैरे व्यवस्थित ते शिजलं शिजलेलं शिजून जाईल. तर झाकण काढल्यानंतर परत एकदा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कांदा वगैरे व्यवस्थित शिजला आहे की चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलेला आहे थोडी हळद, लाल तिखट आणि सांबार मसाला असतो तो घातलेला आहे. आता तुम्ही बघशालच आपण पुढे काय करतो आहोत. त्याच्यामध्ये मी सांबार मसाला घातलेला आहे आणि सांबार मसाल्याने ह्या डिशची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आवर्जून सांबार मसाला घालायचा, खूप छान आहे. तुम्ही दुसरे कोणतेही नाही घातले तरी चालेल, तुम्ही फक्त हळद आणि सांबार मसाला घातला तरी चालेल, पण मी थोडंसं नॉर्मल आहो ना तिखट हवं होतं म्हणून मी थोडं लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला शिजवलेला भात घालायचा आहे. तर आपला नॉर्मल आपण जो भात करतो तो भात घालायचा आहे. तुम्ही कोणताही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. हा माझा नॉर्मल जो रेग्युलर घरात भात होतो तोच तांदूळ होता, त्याचा मी भात शिजवून ठेवलेला होता. आता भातात तर मीठ असतंच आपल्या, आपण जे फोडणीला जे कांदा वगैरे घालतो त्यालाही थोडंसं आधी मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे परत मीठ घालायची याच्यात गरज नाही. व्यवस्थित भात त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, मस्त कोथिंबीर घालायची, तर आपला तयार आहे कैरीचा भात. खूप छान लागतो, खूप न त्याची टेस्ट खूप छान लागते आणि सांबार मसाल्याने तर खूपच छान टेस्ट लागते. नक्की आवर्जून माझ्या म्हणण्यावरून तुम्ही नक्की एकदा सांबार मसाला घालून हा भात करून बघा, खूप आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करता. आपण कैरीपासून दोन अशा रेसिपी बनवलेल्या आहेत. या पॅटीसची जी रेसिपी आहे मी काल तुमच्यासोबत शेअर केली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मस्त असं कैरीची डाळ पण म्हणतात त्याला, तर तुम्ही नक्की हे व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि मी जे पॅटीस बनवलेले आहे कैरीच्या डाळीचे त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा, तुम्हाला पण ते पण खूप आवडेल. आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे दोन्ही रेसिपी कशा वाटल्या. Thank you.